लोणावळा लोणावळावरून लोकल पकडून पुण्याला जाणार आहोत आणि तिथून तिथून मग पिरंगुटला जाणार आहोत.
एवढी थंडी वाजाली तर अजिबात ambernath ला थंडी नाही आहे ना हो. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि रात्री ही छान अशा सगळ्या बरण्या घासून ठेवले, सगळं किचन क्लीन करून ठेवलं आहे, कारण आज आम्हाला सकाळी घाई आहे आमच्या डॉलूकडे जाण्याची. आणि फ्रीजमध्ये आहे हांडोचं पीठ कालचं, आणि आज त्याच त्याच्यापासून मी डोसे बनवणार आहे. आणि हे आहे थोडंसं दूध, कारण की दूध मी काल वाचवून ठेवलं होतं, कारण आज आम्ही तिकडून पुण्याला जाणार आहोत आणि पुण्यावरून आम्ही पुढं गावी जाणार आहोत. तर मंडळी सकाळी नाश्ता करायचा आहे, तर फक्त मी चटणी वगैरे काही करणार नाही आहे, बटाट्याची भाजी आणि डोसे करणार आहे, कारण बटाटे अवेलेबल आहेत आणि एखादा नारळ फोडला तर तो उरेल, मग त्याचं काय करायचं, त्यामुळं मी नारळाची चटणी वगैरे काय करणार नाही आहे, बटाट्याची भाजी करेल. आणि मस्त छान असे गरमागरम डोसे खाऊ आम्ही. आणि छान उजाडले, सूर्योदय झालेला आहे. तसं तर साडेसात तर होत आलेत, पण मी लवकर उठले होते, पण थोडंसं एडिटिंग करायचं होतं एका व्हिडिओचं, त्यामुळे ते एडिटिंग केलं आता. आणि आता बनवणार आहे मी डोसे नाश्ता. आणि ह्या सगळ्या बरण्या वगैरे सगळ्या व्यवस्थित घासून ठेवलेल्या आहेत काचेच्या, म्हणजे ज्याच्यामध्ये काय काय थोडं थोडं सामान होतं जे खराब होईल ते सगळं मी घेतलेलं आहे ग-, तिकडं जायला, म्हणजे गावी जाणार आहोत आम्ही पुढं, त्याच्यामुळं. आणि मग कधी येईन मी परत त्याचा काही अजून म्हणजे निश्चित नाही आहे, त्यामुळं सगळं सामान जे होतं छोटं मोठं खराब होण्यासारखं ते सगळं घेतलेलं आहे. आणि इकडे आता मी बटाट्याची आधी भाजी करून घेते. माझ्याकडे कढीपत्ता वगैरे होता, सगळं सामान होतं, तर फोडणी घातलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपली बटाट्याची शाक म्हणतात ना, ती भाजी करून घेतलेली आहे, जी डोस्याबरोबर आपण खातो ती. थोडीशी कोथिंबीर पण माझ्याकडे अवेलेबल होती, त्याच्यामुळं वापरता आली मला. आणि भाज्या पण सगळ्या होत्या ना, ते सगळ्या मी संपवल्या, फक्त टोमॅटो राहिले होते ते इकडं तिकडं देऊन टाकले थोडे. आणि सगळं व्यवस्थित घासून ठेवलेलं आहे. किचन सगळा सा झाडू पोछा सगळं काम सकाळी करून घेतलं आहे. आणि सगळे बेडशीट वगैरे सगळं तेच आवरायचं, कपडे हे ते सगळं चाललेलंच आहे. अजून थोडंसं राहिलं आहे सामान, यांचं पण पॅकिंग करायचं आहे, कारण यांचं काल ऑफिस होतं त्याच्यामुळं थोडंसं राहिलं, ते सकाळी उठून त्यांचं पॅकिंग करत आहेत. आणि मी इकडं तयारी करते नाश्त्याची. आणि त्यांचं देवपूजा आहे सगळं आटपेस्तोवर म्हटलं मी पहिल्यांदा नाश्ता करून घेते, कारण की मग त्यांचं सगळं त्यांची वाट बघत बसले तर मग माझं राहून जाईल, कारण त्यांना नाश्ता दिला की ते रेडीच होतील. पण मला भांडी हे ते सगळं बाकीचं पण काम असतंय, त्याच्यामुळे मी विचार केला. आणि त्यांनीही बोलले मला की तू नाश्ता करून घे आधी, मग मी करेल. मग मी छानसे असे डोसे काढून घेतले दोन, आणि आता गरमागरम नाश्ता करते आहे. आणि ह्या पिठाचे डोसे पण छान होतात बरं का.
पोरांच्याकडे जायचं म्हणजे की नाही इतका आनंद होतो की कितीही काम असलं ना तरी ते पटापट होतं आणि असं वाटतच नाही की म्हणजे काहीतरी अशी अंगामध्ये इतकी शक्ती संचारते ना माझ्या तर की पोरांना भेटायला यायचं म्हणजे मला फार आनंद होतो. आणि सगळं आवरलं आहे आमचं. आता ही भांडी घासायची आहेत मला. तर आधी ही भांडी मी रात्री घासून ठेवलीत, ती भांडी आधी लावायची होती आणि मग ही भांडी घासून ठेवलीत ती धुवून त्याच्यामध्ये परत ठेवायची होती. त्यामुळे सगळी पटापट भांडी लावून घेतली आणि आता ही धुवून घेतली. आणि परवा श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला श्रीखंड पुरी बनवणार होते मी आणि पुरणपोळीचा अचानक बेत झाल्यामुळे की नाही चक्का मी तसाच ठेवून दिलेला आणि रात्री त्याच्यामध्ये साखर वगैरे घालून छान श्रीखंड करून घेतलेला आहे. आणि ही सगळी भांडी स्वच्छ धुवून घेतली आहे, डस्टबिन धुवून घेतला आहे, पाण्याचा नळ बंद करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळं जे आपण भांडी ठेवली ती झाकून पण ठेवायची आहेत मला. इकडं कचरा पण आहे बघा थोडासा पुडीमध्ये ठेवला आहे, तो टाकायचा आहे जाता जाता. आणि मुख्य म्हणजे गॅस पाईपलाईनचा आपला जो मेन स्विच असतो ना तो पण बंद करायचा आहे. इकडं पॅकिंग माझं झालेलं आहे, सामान सगळं घेतलं आहे. साहेब त्यांचं तिकडे सगळं आवरत आहेत कपडे वगैरे.
चला तर मंडळी जाऊया पुण्याला आमच्या डॉलूकडं. उद्या आज पंचवीस तारीख आहे आणि उद्या आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीचा तिचा कार्यक्रम आहे आणि मागच्या वेळेला आम्ही पंधरा ऑगस्टला गेलेलो, पण काय आम्हाला अटेंड करता नाही हो. मग म्हटलं ह्या वेळेला की नाही वस्तीलाच जाऊया, म्हणजे की सकाळी साडेसातला शाळेत हजर व्हायचं आहे, म्हणून आज आम्ही अगोदर एक दिवस चाललेलो आहोत. चला मंडळी जाऊया पुण्याला. झालेली आहे तयारी, सॉक्स बिक्स घातले, शूज घालायचे कारण की थंडी खूप आहे तिकडं गावाकडं. सोम तर सांगत होता की कोल्हापुरात बारा डिग्री सेल्सिअस तापमान झाले म्हणून. आणि थंडी गावाकडं आमच्या दादा पण सांगत होते आमची खूपच थंडी आहे आणि इथं थंडी नाही आहे, आम्हाला पण थंडीची सवय नाही.
घेतले ॲक्सेसरीज घेतल्या स्वेटर वगैरे.
घेतलं आहे पण बघूया, सगळी स्किन खराब होते तिकडं थंडीनं. चला आता जाऊया, वेळ होतोय, अकरा वाजले घड्याळात. आणि जाऊन आम्हाला की नाही असं डायरेक्ट रिझर्वेशन नाही आहे आमचं, त्यामुळे आम्ही इथून खोपोली, खोपोलीवरून लोणावळा, लोणावळावरून लोकल पकडून पुण्याला जाणार आहोत आणि तिथून तिथून मग पिरंगुटला जाणार आहोत आणि पिरंगुटमधून पण तिच्या शाळेत जाणार आहोत. उद्या सकाळी जाणार आहे. तर काय काय करू आम्ही, काय काय तिथं कसं कसं पोहोचू, थोडे थोडे शूट घेईल मी आणि तुम्हाला दाखवेल.
ग्यारह बजकर उनचास मिनट मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
आलेली लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
कर्जतला आलोय, कर्जतला. आणि आता एक पंधराची आहे खोपोली.
ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
वराती कल्याण. म्हणजे
ई एम यू प्लॅटफॉर्म की लोकल छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज
तर मंडळी, आम्ही दर मजल अस करत असल खोपोलीला पोचलेलो आहोत. पण खोपोलीला आल्यानंतर आम्हाला असा धक्का बसला ना की आता काय करावं काही सुचेना झालं. कारण की इथं आम्हाला समजलं की मनोज मनोज जरांगे पाटील जे आहेत ना ते त्यांचा मोर्चा घेऊन ह्या मार्गे इकडे येत आहेत. त्यामुळे इकडच्या ज्या गाड्या आहेत ना लोणावळ्याला जाणाऱ्या त्या सगळ्या बंद आहेत. हा रोड बंद होता, त्यामुळे की नाही आम्हाला काय सुचतच नव्हतं काय करायचं. आणि मग आमच्याबरोबर अजून एक माणूस फसला होता आमच्यासारखंच सेम, की आमच्यासारखंच त्यानं प्लॅनिंग केलेलं की खोपोलीला येऊन तिथून तो लोकल पकडून लोणावळ्याला जाईल आणि तिथून मग परत पुण्याला, असं वगैरे प्लॅनिंग ज्यानं केलेलं ना तेव्हा पण फसला होता आमच्यासोबत. मग आम्ही एक रिक्षा केली आणि इकडं आम्ही एक्सप्रेस वेला गेलो आणि तिथून आम्हाला गाड्या आम्ही शोधत होतो. पण इतकी त्या दिवशी ना की सगळीकडं म्हणजे गाड्या कुठंच घेत नव्हते लोकांना आणि खूप लोकांचे तारांबळ उडाली होती. मराठा आरक्षणाचा जो मोर्चा होता ना तो मुंबईला धडकणार होता आज, त्याच्यामुळे की नाही म्हणजे सव्वीस तारखेला धडकणार होता, पण आज आहे पंचवीस तारीख, त्यामुळं खूप गर्दी होती. म्हणजे एक्सप्रेसवेला गेलो आम्ही आणि तिथं खूप वेळ वाट बघितल्यानंतर की नाही आम्हाला एक गाडी भेटली, जे आपली एस टी बस नालासोपारावरून जी निघाली होती ती मिळाली. आणि इथून आम्ही बरं झालं मिळाले आम्हाला, खूप वाट बघितली आम्ही. आणि काही लोकं तर लोणावळ्याला जाणार होते ना, त्यांचा खूप प्रॉब्लेम झाला होता, कारण लोणावळ्याला बऱ्याच गाड्या जाणार नव्हत्या. आणि इथून आम्ही पुढं की नाही गेलो आणि चांदणी चौकामध्ये उतरलो आम्ही.
असं काही आमच्यासोबत होईल असं वाटलं नव्हतं, कारण अचानक हा मोर्चा तिकडं वळवल्यामुळे की आम्हाला काही समजलंच नाही आणि इतका गोंधळ, बापरे. आता आम्ही चांदणी चौकात पोचलेलो आहोत आणि इथून आम्ही डॉलूच्या शाळेकडे बस पकडणार आहे पौडगावची. आणि बस पकडतोय पौडगावची, धावत पळत पळत पकडली, कारण गर्दी पण होती या बसला खूप.
तर आम्ही पोहोचलोय अशा प्रकारे डॉलूच्या शाळेजवळ.
हम्म.
मग आता कसं वाटतंय एवढा तास प्रवास करून?
वैताग आलाय. चल बघूया लॉज कुठेतरी भेटते का तर.
लय लय आता इथे जवळच आम्ही बघतो लॉज आणि सकाळी शाळेत साडेसात वाजता जायचं आहे. आम्ही जेवलो पण नाही आहे, उपाशी आहे तसंच. आता इथं बघू काय जेवायचं सगळं. चला मग जाऊया एखादा लॉज शोधूया आधी. आणि खूपच लांबचा प्रवास झाला असं होईल असं वाटत नव्हतं ना हो.
ते आज तिकडे गाड्या कॅन्सल हे झाल्या ना, कॅन्सल झाल्या,
एवढा आमच्या जरांगे पाटलांचं ते हे निघालं होतं ना तिकडून, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आमचं सगळे हाल झाले हाल.
त्यांनी रूट बदलला. बदलू नका जरा. हम्म?
दुसरा द्या म्हणा
एवढं
का की
आहे गरम.
चहा आणि वडापाव. मिरची खाणार तुम्ही? तर हा आहे आमचा रूम. डॉलूच्या शाळेजवळ आहे म्हणून घेतला आणि लांब कुठं घेत बसताय, लांब घेतलं होत नाही.
आणि एवढी थंडी वाजाली तर अजिबात ambernath ला थंडी नाही आहे ना हो.
थंडी आहे इकडं.
आणि आम्ही पंखा लावून बसायचो तिथं सवय होती, आणि इथं आल्यावर अशी थंडी वाजाली, सॉक्ससुद्धा मी ते बिलकुल काढले नाही, पाय तर धुतलेच नाही <laughs> कारण की बुटामध्ये होते, घाण पण नव्हते झाले. पण अजिबात पाण्यात जाऊ वाटत नाही. गावाकडे केवढी थंडी असेल बाबा. आणि आता आम्ही जेवायला चाललो आहे, मस्त जरा गरम गरम जेवून येतो.
मग साहेब आमचे काय देतात जेवायला, साहेब काय देणार आहेत हॉटेलवाले देतील. चला मंडळी जाऊया आपण जेवायला. मुळशीचं सगळं हे आहे हो, म्हणजे मुळशीमध्ये काय काय फेमस आहे बघायला.
देवकुंड, मुळशी, मुळशी.
फॅमिली सेक्शन आहे हे. अगोदरच्या अगोदर आणू का? चालू करा. आताच सांगायला आमचे चिकन थाळी, मी मी मटन थाळी घेणार आहे आणि यांनी व्हेज थाळी घेणार आहेत. मला म्हणतात व्हेज थाळीमधलं पण तू खा, म्हणजे मी काय बकासूर आहे का? तुमचं तुम्ही तुम्ही खायचं, मला सांगायचं नाही बघा.
एक व्हेज थाळी.
आणि एक मटन थाळी.
मला व्हेज.
काय काय दोन रोटी, भात, वरण आणि दोन भाज्या ना.
चमचा दिला ना त्यांना, त्यात कलर घालायला मना करायला पाहिजे.
मागून घ्या ना, कलर नाही आहे तो, आम तिखट असेल ती भाजी. चमचा आहे की. सोलकढी काय थंड दिली काय? नको बाबा आम्हाला. बघा, माझी आलेली आहे मटन थाळी. तर गरमागरम जीव आता भूक खूप लागले. साहेबांचं आमच्या अर्ध जेवण झालं. बस बस एक घास घेऊया आधी, कसं झालंय बघूया. छान आहे. रस्सा बघूया, रस्सा कसा आहे.
तर असा हा आजचा आमचा दिवस इतका धावपळीमध्ये गेला ना, काय विचारूच नका. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.